नमस्कार, आपलं स्वागत आहे सद्गुरु भक्ती मराठी या आध्यात्मिक प्रवासामध्ये. आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेचा अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग. भगवत ज्ञान. श्री भगवान उवाच मय्यासक्तमना पार्थ योगम युज्यन्मदाश्रया असंशया समग्र मा यथा ज्ञानासी तच्छृणु. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होत योगाभ्यास करून तसेच माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. तात्पर्य, भगवद्गीतेच्या या 7व्या अध्यायात कृष्ण भावनेच्या स्वरूपाचे पूर्णपणे वर्णन करण्यात आलेले आहे. श्रीकृष्ण समग्र ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत आणि ते आपले ऐश्वर्य कसे प्रकट करतात ते या ठिकाणी सांगितलेले आहे. तसेच या अध्यायात श्रीकृष्णांवर आसक्त होणाऱ्या 4 प्रकारच्या भाग्यशाली व्यक्तींचे आणि श्रीकृष्णांचा कधीच स्वीकार न करणाऱ्या 4 प्रकारच्या दुर्भाग्य व्यक्तींचेही वर्णन आहे. भगवद्गीतेच्या प्रथम 6 अध्यायात जीवाचे वर्णन विविध प्रकारच्या योग पद्धतीद्वारे स्वतःला आत्मसाक्षात्काराप्रत उन्नत करण्याइतपत समर्थ असणारा अप्राकृत चेतनात्मा असे करण्यात आलेले आहे. 6व्या अध्यायाच्या शेवटी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की श्रीकृष्णांवरील मनाची स्थिर एकाग्रता अर्थात कृष्ण भावना म्हणजे सर्व प्रकारच्या योग मार्गांचे परिपूर्णत्व होय. मनुष्याने जर आपले मन श्रीकृष्णांवर केंद्रित केले तरच तो परमसत्याचे स्वरूप जाणू शकतो. निर्विशेष ब्रह्मज्योती किंवा अंतर्यामी परमात्म्याची अनुभूती म्हणजे परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान नव्हे, कारण ही अनुभूती केवळ अंशिक असते. पूर्ण आणि यथारूप ज्ञान होणे म्हणजे श्रीकृष्णांविषयीचे ज्ञान होणे होय. आणि कृष्ण भावनाभावित व्यक्तीला सर्व गोष्टींचा उलगडा होतो. पूर्णपणे कृष्ण भावनाभावित मनुष्य जाणतो की श्रीकृष्ण म्हणजेच संशयातील अशा ज्ञानाची परमावधी आहे. विविध प्रकारचे योग म्हणजे कृष्ण भावनेच्या पथावरील पायऱ्या आहेत. जो प्रत्यक्षपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करतो त्याला आपोआपच ब्रह्मज्योतीचे आणि परमात्म्याचे पूर्ण ज्ञान होते. कृष्ण भावनेच्या योगाभ्यासाद्वारे मनुष्याला परमसत्य, जीव, भौतिक प्रकृती आणि त्यांचे प्रकटीकरण या सर्व गोष्टींचे पूर्ण ज्ञान होते.
म्हणून मनुष्याने 6व्या अध्यायाच्या शेवटीच्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे योगाभ्यास हा केला पाहिजे. शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या ठाई मनाची एकाग्रता नवविधा भक्तीद्वारे शक्य होते. या नवविधा भक्तीमध्ये श्रवणम हा सर्वप्रथम आणि महत्त्वपूर्ण विधी आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला त्रच्छुनु अर्थात माझ्याकडून ऐक असे म्हणतात. श्रीकृष्णांपेक्षा अधिक श्रेष्ठ प्रमाणित व्यक्ती कोणीही असू शकत नाही आणि म्हणून त्यांच्याकडून श्रवण केल्यामुळे मनुष्याला पूर्णपणे कृष्ण भावना भावित होण्याची सुसंधी प्राप्त होते. यास्तव मनुष्याने शैक्षणिक ज्ञानाच्या आधारे गर्विष्ठ आणि अहंकारी झालेल्या अभक्तांकडून श्रवण न करता प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून किंवा त्यांच्या विशुद्ध भक्तांकडून ज्ञान प्राप्त केले पाहिजे. श्रीमद भागवताच्या प्रथम स्कंदातील दुसऱ्या अध्यायाचे परम सत्य भगवान श्रीकृष्णांना जाणण्याच्या या विधीचे वर्णन पुढील प्रमाणे करण्यात आलेले आहे. ते म्हणजे वेदांमधून कृष्ण कथा श्रवण करणे किंवा भगवद्गीतेद्वारे प्रथम प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून श्रवण करणे म्हणजेच पुण्यकर्म आहे. जो भक्त कृष्ण कथा श्रवण करतो त्याला प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असणारे भगवान श्रीकृष्ण सख्यत्वाने वागवतात आणि जो भक्त निरंतर त्यांचे श्रवण करण्यात तल्लीन झाला आहे त्याला ते शुद्ध करतात. या प्रकारे भक्ताच्या ठिकाणी सुप्त असणारे दिव्य ज्ञान साहजिकच विकसित होते. भक्त श्रीमद भागवतातून किंवा भगवत भक्ताकडून कृष्ण कथेचे जितके अधिक श्रवण करतो तितकी त्याची भगवत भक्तीवरील निष्ठा ही दृढ होते. भगवत भक्तीच्या विकासामुळे तो रज आणि तमो गुणापासून मुक्त होतो आणि यामुळेच काम आणि लोभ इत्यादींचा क्षय होतो. या विकृती नष्ट झाल्यानंतर भक्त आपल्या विशुद्ध सत्वामध्ये स्थित होतो. भक्तीमुळे तो प्रसन्न होतो आणि भगवत तत्व विज्ञानाचे त्याला पूर्णपणे ज्ञान होते. याप्रमाणे भक्तियोगामुळे भौतिक आसक्तिरूपी कठीण गाठ भेदली जाते आणि मनुष्य असंशयम समग्रम अर्थात परम सत्य पुरुषोत्तम भगवंतांना जाणण्याच्या स्तरापर्यंत उन्नत होतो. म्हणून श्रीकृष्ण आणि त्यांच्या भक्तांकडून केवळ श्रवण केल्याने मनुष्य भगवत तत्व जाणू शकतो.
ज्ञानम तेहम सविज्ञानमिदं वक्ष्याम्यशेषतः यज्ञात्वा नेह भूयो न्यज्ञातव्यमवशिष्यते. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगेन. हे जाणल्यावर तुला आणखीन काही जाणायचे शिल्लक राहणार नाही. तात्पर्य काय, तर पूर्ण ज्ञानामध्ये प्राकृत जगताचे ज्ञान, त्यामागील आधारभूत चेतन तत्व आणि या दोहोंच्या उगमांचे ज्ञान यांचा समावेश होतो. हेच दिव्य ज्ञान आहे. भगवंतांना अर्जुनाला उपयुक्त ज्ञान सांगायचे आहे, कारण अर्जुन हा श्रीकृष्णांचा अंतरंग भक्त आणि सखा होता. चौथ्या अध्यायाच्या प्रारंभी भगवंतांनी हेच सांगितले होते आणि आता पुन्हा या म्हणण्याला त्यांची पुष्टी दिलेली आहे. प्रत्यक्ष भगवंतापासून चालत आलेल्या गुरु शिष्य परंपरेद्वारे केवळ भगवत भक्ताला परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. म्हणून सर्व कारणांचे कारण आणि सर्व प्रकारच्या योगाभ्यासाच्या ध्यानाचा एकमेव विषय असणारे भगवंत हे सर्व ज्ञानाचे उगम स्थान आहेत, हे जाणण्या इतपत मनुष्याने बुद्धिमान असले पाहिजे. जेव्हा सर्व कारणाचे कारण ज्ञात होते, तेव्हा जाणण्यायोग्य सर्व गोष्टी ज्ञान होतात आणि काहीही अज्ञेय राहत नाही. वेद सांगतात, कस्मिन्नु भगवो विज्ञाते सर्वमिदं विज्ञातं भवतीति. मनुष्यांना सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धांना कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. तात्पर्य, मनुष्याचे विविध स्तर आहेत आणि सहस्र मनुष्यांपैकी एखाद्या मनुष्यालाच आत्मा म्हणजे काय, शरीर म्हणजे काय आणि परमसत्य म्हणजे काय हे जाणण्याइतपत दिव्य साक्षात्कारामध्ये स्वारस्य असू शकते. सामान्यतः मानव प्राणी केवळ आहार, निद्रा, भय आणि मैथुन इत्यादी पशुवृत्तींमध्येच युक्त असतात आणि चुकूनच एखाद्याला दिव्य ज्ञान प्राप्तीमध्ये स्वारस्य असते. दिव्य ज्ञान, आत्म्याविषयीचे ज्ञान, परमात्म्याविषयीचे ज्ञान आणि ज्ञान, ध्यान, सांख्य या योगांद्वारे आत्मसाक्षात्काराच्या प्रक्रियेविषयीचे ज्ञान जाणण्यास उत्सुक असणाऱ्या जिज्ञासूंसाठी भगवद्गीतेचे पहिले 6 अध्याय आहेत. तथापि केवळ कृष्ण भावनाभावित भक्तच श्रीकृष्णांना जाणू शकतात. इतर योग्यांना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार होऊ शकेल, कारण ब्रह्मानुभूती ही श्रीकृष्णांना जाणण्यापेक्षा सहज सोपी आहे. श्रीकृष्ण परमपुरुष आहेत, पण त्याचवेळी ते ब्रह्म आणि परमात्म्याच्या ज्ञानाच्या पलीकडले आहेत. श्रीकृष्णांना जाणण्याच्या प्रयत्नात योगीजन आणि ज्ञानीजन गोंधळून जातात. निर्विशेष तत्वज्ञानाचे अग्रणी श्रीपाद शंकराचार्य यांनी आपल्या गीता भाष्यामध्ये श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला असला तरी त्यांचे अनुयायी श्रीकृष्णांचा भगवान म्हणून स्वीकार करत नाहीत. याचे कारण म्हणजे मनुष्याला निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झाली असली तरी त्याला श्रीकृष्णांना जाणणे अत्यंत कठीण आहे. श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान, सर्व कारणांचे परम कारण आदिपुरुष श्री गोविंद आहेत. ईश्वर परमकृष्णम सच्चिदानंद विग्रहम अनादिरादिर्गोविंदम सर्व कारण कारणम. अभक्तांना भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान होणे कठीण आहे. भक्तिमार्ग अत्यंत सोपा आहे असे अभक्त म्हणत असले तरी ते भक्तिमार्गाचे आचरण करू शकत नाही. अभक्त भक्तिमार्ग सोपा असल्याचे म्हणत असतील तर मग ते इतर कठीण मार्गाचा अभ्यास का करतात? वस्तुतः भक्तिमार्ग हा इतका सोपा नाही. भक्तीचे ज्ञान नसताना ढोंगी लोकांनी आचरलेली तथाकथित भक्ती ही सोपी असू शकेल, परंतु शास्त्रसंमत विधिविधानानुसार जर भक्तीचे वास्तविकपणे आचरण केले तर तार्किक पंडित आणि तत्वज्ञानींनी भक्ती मार्गावरून भ्रष्ट होतात. श्रील रूप गोस्वामी भक्ती रसामृत सिंधूमध्ये लिहितात, उपनिषदे, पुराणे, नारद, पंचरात्र इत्यादी सारख्या प्रमाणित वैदिक शास्त्रांची उपेक्षा करून जी भगवत भक्ती केली जाते ती भक्ती म्हणजे समाजामध्ये केवळ व्यर्थ उत्पातच आहे. ब्रह्मानुभूती झालेल्या निर्विशेषवादी ज्ञानी उपासक किंवा परमात्म्याचा साक्षात्कार झालेला योगी यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचे यशोदानंदन किंवा पार्थसारथी रूप समजू शकत नाही. मोठमोठ्या देवतांना सुद्धा कधी कधी श्रीकृष्णांविषयी संभ्रम निर्माण होतो.
भगवंत म्हणतात, मा तू वेद न कश्चन, मला तत्वता कोणीही जाणत नाही आणि जर कोणी श्रीकृष्णांना जाणत असेल तर स महात्मा सुदुर्लभम, असा महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. म्हणून मनुष्य जोपर्यंत भगवत भक्तीचा अभ्यास करत नाही तोपर्यंत तो श्रीकृष्णांना तत्वता जाणू शकत नाही. मग तो मोठा विद्वान असो अथवा तत्वज्ञानी असो. भगवान श्रीकृष्णांची आपल्या भक्तांवर असीम कृपा असल्या कारणाने केवळ शुद्ध भक्तांनाच सर्व कारणांचे कारण असणारे, सर्व शक्तिमान आणि सर्व ऐश्वर्यांनी युक्त असणारे, बल, यश, श्री सौंदर्य, ज्ञान तथा वैराग्य या अचिंत्य आणि दिव्य गुणांनी युक्त असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांच्या गुणांचे अल्पज्ञान होऊ शकते. भूमिरापोनलो वायू ख मनो बुद्धिरेव च अहंकार इति यमे भिन्ना प्रकृतिरष्टधा. पृथ्वीवर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. तात्पर्य काय, तर भगवान भागवत विज्ञानामध्ये भगवंतांच्या स्वरूप परिस्थितीचे आणि त्यांच्या त्रिविध शक्तींचे विश्लेषण केले जाते. भौतिक शक्तीला प्रकृती असे म्हणतात किंवा सात्वत तंत्रात नारद पंचरात्र सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या विविध पुरुषावतारांची शक्ती असे म्हणतात. प्राकृत सृष्टीच्या निर्मितीकरता भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप 3 विष्णू रूपे धारण करते. पहिले महाविष्णू हे रूप महत तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीची निर्मिती करते. दुसरे गर्भोदकशायी विष्णू हे रूप प्रत्येक ब्रह्मांडामध्ये वैविध्यपूर्ण निर्मिती करण्यासाठी प्रवेश करते. आणि तिसरे क्षीरोदकशायी विष्णू हे रूप सर्व ब्रह्मांडामध्ये सर्वव्यापी परमात्मा म्हणून विस्तारित होते. परमात्मा हा अणुमध्येही उपस्थित असतो. जो कोणी या 3 विष्णू रूपांना जातो तो भौतिक बंधनातून मुक्त होतो. हे भौतिक जग म्हणजे भगवंताच्या अनेक शक्तींपैकी एक शक्तीच आहे. भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचे मार्गदर्शन हे या 3 विष्णू रूपांमध्ये केले जाते. या पुरुषांना अवतार असे म्हटले जाते. सामान्यपणे भगवत तत्व ज्ञात नसलेल्या मनुष्यांना वाटते की हे प्राकृत जग जीवाच्या उपभोगासाठी आहे आणि जीव हेच पुरुष, निर्माते, नियंते आणि भौतिक शक्तीचे भोगते आहेत.
भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे नास्तिकांचा हा निष्कर्ष खोटा आहे. प्रस्तुत श्लोकामध्ये श्रीकृष्ण हेच प्राकृत सृष्टीचे आदिकारण असल्याचे सांगण्यात आलेले आहे. प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे भगवंताच्या विभाजित शक्ती आहेत. निर्विशेषवाद्यांचे लक्ष्य असणारी ब्रह्मज्योती ही सुद्धा चिदाकाशात अभिव्यक्त झालेली आध्यात्मिक शक्ती आहे. वैकुंठ लोकामध्ये ज्याप्रमाणे आध्यात्मिक वैविध्य आहे, त्याप्रमाणे ब्रह्मज्योतीमध्ये नाही आणि निर्विशेषवादी या ब्रह्मज्योतीचा शाश्वत परम लक्ष्य म्हणून स्वीकार करतात. परमात्मा रूपही क्षीरोदकशायी विष्णूंचे अस्थायी सर्वव्यापी रूप आहे. अपरेयमितस्त्वन्या प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूता महाबाहो ययेदं धार्यते जगत्. हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी परा प्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तात्पर्य, या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की जीव म्हणजे भगवंतांची परा प्रकृती आहे. अपरा प्रकृती ही पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, मन, आकाश, बुद्धी आणि मिथ्या अहंकार या विविध तत्वांद्वारे प्रकट होतो. भौतिक प्रकृतीचे स्थूल, पृथ्वी आणि सूक्ष्म हे दोन्ही प्रकार कनिष्ठ शक्तींपासून उत्पन्न होतात. विविध हेतूंसाठी या कनिष्ठ शक्तींचा उपयोग करणारे जीव म्हणजे भगवंतांची परा किंवा श्रेष्ठ प्रकृती आहे आणि या शक्तीमुळे संपूर्ण भौतिक जग कार्य करते. जीव किंवा श्रेष्ठ शक्तींनी चालना दिल्या वाचून भौतिक विश्व कार्यरत होण्यास असमर्थ असते. शक्तींचे नियंत्रण हे सदैव शक्तिमानाद्वारे केले जाते आणि म्हणून जीवांना स्वतंत्र अस्तित्व नसते. ते सदैव भगवंतांच्या नियंत्रणाखाली असतात. अल्पबुद्धी लोकांना वाटते त्याप्रमाणे जीव हे कधीही भगवंतासमान शक्तिमान नसतात. भगवंत आणि जीवामधील भेदाचे वर्णन श्रीमद भागवतात करण्यात आले आहे. हे भगवंत, जर देहधारी जीवही तुमच्याप्रमाणे शाश्वत आणि सर्वव्यापी असते तर ते तुमच्या नियंत्रणाखाली राहिले नसते. परंतु जीव तुमच्या सूक्ष्म शक्ती आहे असे जर मान्य केले तर ते तुमच्या श्रेष्ठ नियंत्रणाखाली असल्याचे तत्काळ सिद्ध होते.
म्हणून यथार्थ मुक्ती म्हणजे जीवांनी तुमच्या अधिपत्याला शरण जाणे होय आणि या शरणागतीमुळेच जीव सुखी होऊ शकतात. जीव केवळ आपल्या स्वरूप परिस्थितीतच नियंत्रक होऊ शकतात. म्हणून जीव आणि भगवंत सर्व संदर्भात समानच आहे. या अद्वैतवादाचा पुरस्कार करणारे अल्पज्ञानी लोक हे चुकीच्या आणि दुष्ट मताने प्रभावित झालेले असतात. भगवान श्रीकृष्ण हेच केवळ नियंत्रक आहेत आणि सर्व जीव त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत. जीव म्हणजे भगवंताची पराशक्ती आहे, कारण गुणात्मकदृष्ट्या जीव हे भगवंतासारखेच आहेत, परंतु परिणामकारकदृष्ट्या ते भगवंताशी कधीच साम्य करू शकत नाही. स्थूल आणि सूक्ष्म अपरा शक्तीचा उपभोग करत असताना परा शक्तीला जीव आपल्या वास्तविक आध्यात्मिक मन आणि बुद्धीचे विस्मरण होते. असे विस्मरण त्याला जड तत्वाच्या प्रभावामुळे होते. परंतु जेव्हा जीव भौतिक मायाशक्तीच्या प्रभावातून मुक्त होतो, तेव्हा त्याला मुक्तिपदाची प्राप्ती होते. मायेच्या प्रभावामुळे मिथ्या अहंकाराला वाटते की मी जड पदार्थ आहे आणि सर्व भौतिक लाभ माझे आहेत. जेव्हा जीव परमेश्वराशी एकरूप होण्याच्या संकल्पनेसहित अन्य सर्व प्रकारच्या भौतिक संकल्पनातून मुक्त होतो, तेव्हा त्याला आपल्या स्वरूप परिस्थितीचा साक्षात्कार होतो. म्हणून मनुष्य या निष्कर्षाप्रत येऊ शकतो की गीतेनुसार जीव हे श्रीकृष्णांच्या अनेक शक्तींपैकी एक आहेत आणि ही शक्ती भौतिक दोषांतून मुक्त झाल्यानंतर पूर्णपणे कृष्ण भावनाभावित किंवा मुक्त होते. अशा प्रकारे आज आपण ज्ञान विज्ञान योग यातील 5 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि पुढील श्लोकांचा अध्याय ऐकायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.